सततच्या कोसळणाऱ्या पावसानं भाज्यांच्या किमतीवर परिणाम झाल्याचं चित्र नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात दिसतंय. कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भाज्यांची नासाडी झाली आहे, त्यामुळे आवक घटली आणि ज्या भाज्या 20 रुपये किलोनं विकल्या जात होत्या त्या 50 रुपये किलोनं आता विकल्या जात आहेत. यात प्रामुख्यानं पालेभाज्या मोठ्या प्रमाणावर असल्यानं आवक खूप कमी झाली आहे आणि मेथीसह इतर पालेभाज्या महागल्या असून ग्राहक नाराज असल्याचं व्यापारी सांगतायत. आवक अशीच राहिली तर सणासुदीला भाज्या घेणं परवडणारं नसल्याचं व्यापारी सांगत आहेत.
काय सांगाल, पावसामुळे भाज्यांच्या आवकवर, कोथमीरवर असर झालाय. काय रेट होते आणि आता सध्या पावसामुळे काय रेट?
पावसामुळे आहे ना मालाची खराबी झालेली. पाऊस कंटिन्यू आहे. 7 दिवसाचा पाऊस सांगितल्यामुळे जे माल आलेले होते ते पण खराब झालेले आणि आज भाज्यांचे रेट एवढे वाढले का 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये गड्डी विका लागते आणि ज्या मालाची लायकी नाही 50 रुपये, ते पण 50 रुपये विका लागते. पावसामुळे माल खराब झाले, नासले, जागेवर नुकसान झाले शेतकऱ्यांची.
कुठून कुठून प्रामुख्याने आपल्याकडे?
आपल्याला लातूर, उस्मानाबाद, बेळगाव, बेंगलोर, नाशिक, पुणा, नारायणगाव असे सगळ्या ठिकाणावरून माल येतो.
प्रामुख्याने कोणत्या भाजीची जास्त दरवाढ झाली?
प्रामुख्याने सगळ्यात जास्त म्हणजे कोथिंबीर आणि मेथी. मेथीला आज जवळपास 40 रुपये बाजार आहे मेथीला आणि कोथिंबीरला 50 रुपये बाजार आहे.
पाऊस, श्रावण संपलेला आहे. त्याचा असर काय पडणार?
श्रावण संपला, पण श्रावणामध्ये अगोदर एवढे बाजार नव्हते राहत, पण यावेळेस बाजार काय आहेत, कारण की पाऊस झाल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये पण चांगल्या रेटने माल विकले.
जे पाऊस या ठिकाणी आवकवरती काय परिणाम?
पाऊस आवक कमी असल्यामुळे श्रावणमध्ये पण माल चांगल्या भावानं विकले, नाहीतर श्रावणमध्ये आपल्याला 10 रुपये, 15 रुपये जुडी विका लागत होती.
सध्या भाजीचा खप कसा आहे?
भाजीचा खप आहे, व्यवस्थित आहे, असं काही नाही. श्रावणमुळे काही फरक नाही पडला, पण भाज्या कम असल्यामुळे ऑलरेडी महाग विकल्या जाते.
मार्केट स्थिर व्हायला कधी?
मार्केट स्थिर व्हायला कमीत कमी 15 दिवस जाणार. कमीत कमी 15 दिवसानंतरच माल चांगले येते. ते पण माल कमी रेटचे नाही राहणार, ते पण 25 रुपये, 30 रुपये विका लागेल.
नाव काय तुमचं?
राजू दशरथ ठाकरे.